D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
दोन हजार तीन बॅचच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या गेट टुगेदर व नाशिक सत्कार समारंभ उत्साहात आणि भावनिक वातावरणात पार पडला. न्यू इंग्लिश स्कूल, आनंदवल्ली येथे झालेल्या या कार्यक्रमाला माजी विद्यार्थी, शिक्षकवृंद आणि मान्यवरांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. या कार्यक्रमास मुख्याध्यापक मोरे सर तसेच Pathan madam, Shaikh madam, Bachhav madam, Nikam sir, Pawar sir आणि मंडलिक सर आदी मान्यवर शिक्षकवृंद उपस्थित होते. दीर्घकाळानंतर पुन्हा एकत्र आलेल्या विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय आठवणींना उजाळा दिला. यावेळी शिक्षकांचा यथोचित सत्कार करण्यात आला. कार्यक्रमादरम्यान शिक्षकांनी आणि माजी विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून शालेय जीवनातील अनुभव, शिक्षकांचे योगदान आणि शिस्तीचे महत्त्व यावर प्रकाश टाकला. या कार्यक्रमामुळे गुरु-शिष्य नात्याची घट्ट वीण पुन्हा एकदा अनुभवायला मिळाली. संपूर्ण कार्यक्रम आनंदी, स्नेहपूर्ण आणि भावनिक वातावरणात पार पडला.
तुम्ही पण आता आई वडील झाला आहात, तर मी मी टीचर आहे तर माझं कामच आहे तुम्हाला आजही समजावून सांगणं की तुमचे मुलं जर शाळेत जात असतील तर तुम्ही ह्या गोष्टीचा कधीच राग ठेवू नका की शिक्षकांनी माझ्या मुलाला रागवायचं नाही.
बरोबर.
जर शिक्षक रागवले नाही तर मुलं घडत नाही.
हो.
आता आम्हाला जरी कायद्याचं बंधन असलं तरी पण आम्हालाही पी एस आय वगैरे, आम्ही गंगापूर पोलीस स्टेशनला वगैरे जात असतो तर ते ते काय सांगतात की तुमच्या छडीखाली नीट करा, म्हणजे आमच्या काठीखाली यायची वेळ येणार नाही.
बरोबर.
म्हणजे तुम्ही शिक्षकांनी करा शिक्षा, आम्ही कधीच शिक्षकांवर कारवाई नाही करणार. पण आम्ही सुद्धा थोडंसं बंधनात येतो काही गोष्टींमुळे की आमच्या मुलांना स्वतःला पण.
कार्यक्रमाचे अध्यक्ष शाळेचे मुख्याध्यापक मोरे सर, वरिष्ठ शिक्षक Pawar sir, Mandlik sir, Bachcha madam, Shaikh madam, Pathan madam आणि माझ्या प्रिय विद्यार्थी मित्रांनो, आत्तापर्यंत अनेक बॅचने गेट टुगेदर साजरा केला.
पण तुमचा जो काही जोश आणि उत्साह बघायला मिळाला तो काहीतरी वेगळा होता. त्यात आमची उपस्थिती कमी लाभली हे आमचं दुःख समजतो आम्ही. दुसरी गोष्ट अशी की तुम्ही आज ज्या ठिकाणी काम करीत आहात, एक आदर्श नागरिक तुम्ही बनले आहात, तर तुम्ही तुमचं कर्तव्य करत आहात. तुम्हाला आज या वयानंतर आठवलं की शाळेचे दिवस किती महत्त्वाचे असतात. पण मी एक एक गोष्ट सांगू इच्छितो की तुम्हाला आम्ही जे काही दिलेलं आहे ते तुम्ही दुसऱ्याला देत राहा. तुमचा परिवार तर तुम्ही घडवणार आहात, कारण आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो. फक्त आपण स्वतःसाठी जगत नसतो तर दुसऱ्याला देण्यासाठी जगत असतो. त्यामुळे तुम्ही आता बघितलं की दोघं तिघे नगरसेवक आहेत, कोणी काय काम काम करतात, तर आदर्श आम्हाला हाच वाटतोय की तुम्ही ज्यावेळेस अशा पद्धतीच्या मोठ्या नेतृत्व करत असतात त्यावेळेस आमचा आमची छाती फुलून जाते. आम्हाला खूप अभिमान वाटतो की हा आमचा विद्यार्थी आहे का हा आमची विद्यार्थिनी आहे. सांगू एवढंच भर भरपूर बोलावं असं वाटतं तुमच्याबद्दल, पण एवढंच सांगेल मी की चंद दिनों की मुलाकात से दिल भरता ही नहीं, चंद दिनों की मुलाकात से दिल भरता ही नहीं, वक्त दुश्मन की तरह है जो ठहरता ही नहीं.
त्यानंतर आपले मंडलिक सर दोन शब्द व्यक्त करतील.
शाळेचे मुख्याध्यापक माननीय श्री मोरे सर, त्याचप्रमाणे आपल्या शाळेचे माजी आणि आजी सर्व शिक्षक आणि शिक्षिका, त्याचप्रमाणे दोन हजार तीन हे जे काही तुमची बॅच आहे या बॅचचे सर्व माझे विद्यार्थी. हार्डली मी मला वाटतं की मी एकटंच राहिलो तर ते मला तिथंच अडवलं की तुम्ही असं जाऊच नका. म्हटलं का? ते म्हणे फेटा बांधूनच जा. मला नमस्कार म्हटलं काय, मग इथं बघितल्यानंतर सर्वच फेटेवाले दिसले मला. म्हणजे जे काही तुम्ही पायरीवर माझं जे स्वागत केलं म्हणजे एक जंगी स्वागत म्हणतो आपण त्याला. आणि असा जंगी कार्यक्रम तुम्ही आज मनापासून घडवून आणलेला आहे, याबद्दल तुमच्या मनापासून सर्वांचे मी सर्वांना धन्यवाद देतो. बघा, माझ्या डोळ्यासमोर दोन हजार तीन बॅच म्हणजे मी प्रयत्न करीत होतो कोणते लोक असतील, आता फक्त मला गणेश शिंदेचा फोन आला दोन वेळेस, म्हटलं हा एक तर आहेच आहे. पण मला काही आठवले नाही, पण ज्यावेळेस समोर बघितल्यानंतर लक्षात आलं की हे सर्व नेहमीचेच आपले विद्यार्थी आहे, काही गावातले, काही परिचयाचे चांगले आहे. आता माझी पुतणी इथं कडलग आहे, गरड आहे आणि जाधव आहे. तर यांचे वडील आता आमचे मित्र आहे, आम्ही बरोबर असतो आणि त्यामुळे नेहमी आम्हाला कुठं ना कुठं दिसतात, काहीतरी करत दिसतात. सर्व तुमचा परपंच चांगला आहे, परपंचाबरोबर परमात्मा बी करा. काही चांगले पुस्तकं असतात, साहित्य असतं, ग्रंथ असतात, त्याचं वाचन करा.
हा मॅडम, दोन मिनिटं फक्त. बोला सर.
आणि भरसक आता आपल्या मुलांकडे पण लक्ष द्या, कारण पिढी आता तुमच्यासारखी नाही आहे, पिढी बदलत चालली काळानुसार. त्यांना पण तुम्ही घडवा. आता तुम्ही म्हणतात की आमच्याकडून हे राहिलं, आमचं ते राहिलं, तर तो एक काळ असतो लक्षात, की आमच्याकडून काहीतरी राहून गेलं, ते नंतर आठवतं. त्याची आपली जी काही पूर्तता आहे ती पुढच्या काळात करा. सर्वांना मला माझ्या मला तुम्हाला पुढच्या भावी काळात सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.